नवीन चांगल्या कंपनीचा I P O येतोय आणि त्यासाठी अप्लाय करायचं आहे, पण आत्तापर्यंत खूप वेळा I P ओसाठी अप्लाय केला, पण खूप कमी वेळाच मला I P O भेटला. याचा मला खूप पश्चाताप होतोय. पण हो, हे नेहमी नाही झालं पाहिजे. मला चांगल्या कंपनीच्या I P ओचं सबस्क्रिप्शन मिळालंच पाहिजे, असं म्हणणं आहे ना तुमचं? तर चला, मी तुम्हाला सांगतो की त्याचा पर्याय काय आहे. बघा, मी तुम्हाला जे काय आहे ते खरं सांगतो. I P O शंभर टक्के भेटण्याची गॅरंटी देणं सरळ मूर्खपणा आहे आणि तो मी करणार नाही. आपल्याला I P O भेटावा हे काय आपल्या हातात असतं का? तर नाही. पण हो, आपण त्यावर जे पर्याय आहे ते करू शकतो. तर बघा, तर तुमचा प्रॉब्लेम मला माहिती आहे आणि त्याचं उत्तर पण माझ्याकडे आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला मी जे सांगतोय त्या गोष्टी फॉलो करा, त्याने तुम्हाला I P O भेटण्याचे चान्सेस वाढतील. तुम्ही चुकूनसुद्धा तुमच्या एकच पॅन कार्डवरून बाकीच्या वेगवेगळ्या ॲप्सवर I P O apply करू नका. म्हणजे कसं, तर छोटंसं उदाहरण देतो ज्याने तुम्हाला समजेल नक्की मला म्हणायचं काय आहे. आता समजा माझं नाव प्रसाद आहे. खूप साऱ्या वेगवेगळ्या ॲप्समध्ये माझं डीमॅट अकाउंट ओपन आहे, तुमचंही असेलच. आता जर मी एकाच वेळेस जर त्या सगळ्या ॲप्सवर I P O apply करत असेल तर ते चुकीचं आहे. तर तसं करू नका. कोणत्या तरी एकच ॲप्समध्ये एकच पॅनवरून अप्लाय करा. तुम्ही वेगवेगळ्या डीमॅट अकाउंटवर अप्लाय करू शकता. घरातले जे फॅमिली मेंबर असतील, मित्र असतील, त्यांचं डीमॅट अकाउंट ओपन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. आणि हो, तसं केलं तर खरंच तुमचे I P O भेटण्याचे चान्सेस वाढ. I P ओच्या ऑफरला ज्या दिवशी सुरुवात होईल त्याच दिवशी तुम्ही अप्लाय करा. दुसऱ्या दिवशीसुद्धा चालेल, पण तिसऱ्या दिवशी अप्लाय केल्यावर तुम्हाला I P O भेटण्याचे चान्सेस खूप कमी असेल. तीन वाजेच्या आतच अप्लाय करा. I P O apply करताना माहिती खूप काळजीपूर्वक भरा, म्हणजे तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार. आणि हो, अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जी तुम्हाला सांगतो, त्याआधी आपलं हे जे चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, कारण यावर तुम्हाला शेअर मार्केट, नवीन स्टार्टअप, बिझनेस रिलेटेड आयडिया देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, ती महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला बोललो ना सांगतो म्हणून, तर ती अशी की I P O ज्या कंपनीचा येतोय त्या कंपनीची पॅरेंट्स कंपनी तर आधीच मार्केटमध्ये अवेलेबल नाही ना, त्याचा पण थोडा अभ्यास करा आणि असेल तर त्यांचे शेअर्स आधीच बाय करून ठेवा आणि तिकडे शेअर होल्डर कॅटेगरी सिलेक्ट करा. याने तुम्हाला I P O भेटण्याचे चान्सेस वाढतात. उदाहरणार्थ अदानींचा I P O येतोय तर त्यांच्या पॅरेंट्स कंपनीचे शेअर्स आधीच बाय करून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही जर या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमचे I P O भेटण्याचे चान्सेस खूप वाढतील. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.